नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पफची बाही कशी स्टिच करायची ते बघणार आहोत. तर इथं मी बाही कट करून घेतलेली आहे आणि याचा cutting चा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर इथे आपण अशा पद्धतीने ही बाही आणि अस्तर कट करून घेतलेला आहे. इथं खाचे पण पाडून घेतले. तर आता मी मेन जो कापड आहे त्यालाही खाचे पाडून घेणार आहे. खाचे पाडताना पिन लावायची आहे. अशा पद्धतीने मी इथे खाचे पाडलेले. तर आता आपण प्लेट्स घेऊयात. प्लेट्स कसे घ्यायचे मी ते तुम्हाला दाखवते. आधी तर आपल्याला अस्तर जॉईन करून घ्यायला लागेल. तर मी इथे अस्तर जॉईन करून घेते. अस्तर कसं जॉईन करायचे हे बरेच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर मी एक बाही तुम्हाला जॉईन करून दाखवते अस्तर कसं जॉईन करायचं. हा सरळ कापड आहे, यावरती आपल्याला अस्तर ठेवायचं आहे. एक बाही आपण साईडला ठेवून देऊयात आणि इथं आपण टेप टाकून घेणार आहोत आणि उलट बाही करून पूर्ण बाहीला स्टिच करून घेणार आहोत. मी दाखवते. मी बाहीला मेन कापड वरती घेतलेला आहे, कारण ही जी डिझाईन आहे इथं मी टिप घेणार आहे. अशा पद्धतीने आपण स्टिच करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचंय, दाबटीप टाकायची. इथं दाबटीप टाकून झालेली आहे, बघू शकता तुम्ही. इथं वरून तुम्ही एक टीप टाकून नंतर उसवू शकता, पण मी टाकणार नाहीये. आता आपल्याला मेन कापडला अस्तर जॉईन करायचे, व्यवस्थित पूर्ण टिपा टाकून घ्यायचे. तर मी इथे टिपा टाकून घेत आहे.
आता जो एक्स्ट्राचा कापड आहे, एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कट करून घेऊयात. हा जो एक्स्ट्राचा कापड आहे तो मी कट करून घेणार आहे आणि हे जे खाचे पाडलेत इथून आपल्याला तर इथपर्यंत प्लेट्स घ्यायचे, मग ते कसे घ्यायचे मी तुम्हाला दाखवते. तर इथं मी मधोमध खाचा पाडून घेते. इथं खाचा पाडलेला आहे, जो एक्स्ट्राचा कापड आहे तो मी कट करून घेते. कापड मी सरळ ठेवलेला आहे. इथून तर इथपर्यंत हे खाचे पाडलेले आहेत, इथून आपल्याला प्लेट्स घ्यायचे आहेत. प्लेट्स कसे घ्यायचे मी ते दाखवते तुम्हाला. इथून खाचा पाडलेला आहे, तिथून आपल्याला कापड पकडायचं आहे. अशा पद्धतीने मी ते प्लेट्स घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. तीन प्लेट्स मी ह्या साईडने घेतलेले आहेत. आता तीन प्लेट्स आपल्याला ह्या साईडने घ्यायचे असतात. बघू शकतात, एक दोन तीन प्लेट्स इकडे घेतले आहेत आणि एक दोन तीन प्लेट्स इकडे घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपला इथं पफ तयार झालेला आहे. अतिशय सुंदर असा आपण इथं पफ तयार केलेला आहे. आपली बाही अशा पद्धतीनेही तयार होणार आहे. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असा पफ तयार झालेला आहे. जास्त मोठाही नाही आणि जास्त लहानही नाही. अशाच पद्धतीने आपण दुसरी बाही सुद्धा तयार करून घेऊयात. सेम पद्धतीने आपल्याला दुसरी बाही सुद्धा तयार करून घ्यायची आहे.
तर इथं दोघंही बाह्या आपल्या रेडी झालेल्या आहेत. आता हा जो काट आहे, मी उंचीमध्ये बाही जास्त घेतलेली, काट मोठा आहे तर काट मला जास्त मोठा नको आहे, तर मी इतकी बाही फोल्ड करून घेणार आहे आणि त्याला हातशिलाई मारणार आहे. तुमचा जर काट लहान असेल तर तुम्हाला फोल्ड करायची गरज येत नाही, बरोबर उंचीचं माप टाकायचं आहे. आणि तुम्हाला जर पफची बाही पेपर cutting कशी करायची ते बघायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती मी नक्की सेपरेट एक व्हिडिओ बनवेल. तर आता मी ही बाही फोल्ड करून घेणार आहे. मला जास्त मोठा काट नको आहे. अशा पद्धतीने फोल्ड केलेला आहे, बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर दिसत आहे. दुसरी बाही मी तशाच पद्धतीने फोल्ड करून घेणार आहे. ही जी टीप आहे ही मी नंतर काढून घेणार आहे आणि इथं शिलाई टाकणार आहे, जेणेकरून कळून येणार नाही. पण काट जर आपण कट केला असता तर व्यवस्थित फिनिशिंग आली नसती, म्हणून मी काट कट केलेला नाही. तर अशा पद्धतीने आपण आज अतिशय सोप्या पद्धतीने पफची बाही कशी स्टिच करायची आणि पफ कसा तयार करायचा ते मी दाखवलेला आहे. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.